रहिमतपूर नगरपालिकेसाठी चुरशीची निवडणूक सध्या सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, नगराध्यक्ष कोण असावं रहिमतपूरचं?
अ, रहिमतपूरचा नगराध्यक्ष आमच्या मते म्हणजे आम्हाला जे वाटते ते वैशाली निलेश माने हे असावेत.
नाही, पण का असाव्यात, म्हणजे एकूणच काय ब- तुमचं काय म्हणणं आहे?
कारण त्याचं सांगतो की आता भाजप पक्ष हा देशात आता एक नंबरला आहे. त्यांनी केलेली कामं जे आता लाडक्या बहिणींना जे आता महिन्याला दीड हजार रुपये आता चालू केलेले आहेत, जी त्यांनी बाकीचे पी एम योजना असेल, पी एम किसान योजना असेल, परत अ, म, शेतकऱ्यांसाठी जे आता यंत्राचे स- यंत्रसामुग्रीसाठी जे अनुदान देणं म्हणा, हे म्हणा, हे त्यांनी भरपूर कामं शे शेतकऱ्यांसाठी पण भरपूर केलेली आहेत. दुसरी गोष्ट, रहिमतपूरच्या आत्ता ज्या महिला आहेत त्या आमच्या ज्या अ, जिल अ, महाराष्ट्र जिल्हा अ, महिला मोर्चाच्या ज्या अध्यक्ष आहेत चित्रलेखा माने कदम, ते आमच्याबरोबर आहेत. नं नंदकुमार पाटील आमच्याबरोबर आहेत. सुखदेव अ, माने माजी उपनगराध्यक्ष आहेत, ते आमच्याबरोबर आहेत. विक्रमसिंह माने जे मागे नगरसे नगरसेवक होते ते आत्ता आमच्याबरोबर आहेत. हे सगळे त्यांच्या त्यांच्यातच होते. अ, विक्रम माने हे त्यांच्यातच होते, विकास तुपे असतील, परत आमचे सोसायटीचे संचालक आमच्याबरोबर आहेत, ते ते तिथे त्यांच्याकडेच होते जे अ, विकास माने म्हणून, ते तिथून त्यांचा कारभार बघूनच बरं का त्यांनी आमच्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. ह्या ह्याने की बाबा आम्हाला भाजप पक्षाला आता वैशाली निलेश माने निवडून येण्यास आम्हाला तर अडचण वाटत नाही. त्याचबरोबर अ, सचिन बेलागडे असतील जे राष्ट्रवादी अ, काँग्रेसचे आहेत सरचिटणीस, ते आमच्याबरोबर आहेत. त्यामुळं आम्हाला काही शंका वाटत नाही की बाबा न वैशाली निलेश माने न निवडून येतीलच. हीच आमची सगळ्यांची आणि गा ग्रामस्थांची, आमच्या रहिमतपूरच्या नगरवासियांची ही सगळ्यांची इच्छा आहे की त्याच येतील निवडून.
स्थानिक पातळीवर जी राजकीय उलथापालथ झालेली आहेत, इकडं अ, अ, मोठी संख्या वाढत चाललेली आहे, म्हणून वैशाली माने हेच नगराध्यक्ष होतील असं यांचं म्हणणं आहे. आपण अ, आणखीन एक नागरिक अ, यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नगराध्यक्ष म्हणून कोण असावं रहिमतपूरला, काय वाटतं तुम्हाला?
अजून एक सर राहिलं, अजून एक राहिलं.
हो का सर, भारतीय जनता पार्टी हे महाराष्ट्राच नव्हे तर आपल्या देशामध्ये एकमेव अशी पार्टी आहे की त्यांनी भरपूर विकास कामं केलेली आहेत. विकास कामं म- म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांचा निधी असू, लाडक्या बहिणीची योजना असू किंवा इतर कुठलीही कामं असू, त्यांनी भरपूर योजना आणल्या आणि त्या अंमलात आणल्या, प्रत्यक्षात अंमलात आणल्या.
बरोबर.
शेतकऱ्यांचे किसान क्रा कार्ड काढले, क- किसान योजना काढल्या किंवा म, आरोग्य योजना काढल्या, त्या प्रत्यक्षात त्यांनी उतरवल्या. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष हा माणसाच्या किंवा मंडळींच्या हृदयामध्ये रुजला गेलेला आहे. त्याच्यामुळं त्या पक्षाचा उमेदवार रहिमतपूरचा वैशाली निलेश माने हे येणारच आणि जनता ही कमळाच्या चिन्हावर मत ही करून शनी देऊन शनी त्यांना विजयी करणार, विजयी घोषित करणार आणि आम्ही गुलाल घेणारच, असं माझं स्वच्छ मत आहे. दुसरा भाग असा, आमच्याबरोबर आमच्या रहिमतपूरमधील काही मान्यवर मंडळी आहेत. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशा महिला मोर्चेच्या अध्यक्षा सौ चित्र चित्राताई माने, पुन्हा नंदकुमार पाटील, दुसरी गोष्ट संजू आप्पा असतील, बेलागडे सर असतील किंवा अंकुश ताते असतील आमचे, पुन्हा आमचे घरची मंडळी म्हणजे संपतदादा आहेत किंवा निलेश आमचे आहेत ने नेतृत्व गुण संपन्न असे व्यक्तिमत्व, किरण भोसले, किरण ताते आहेत. आत्ता नुकता त्यांचा प्रवेश झाला, किरण तात्यांचा, आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष होते, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ही सर्व मंडळी आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही. रहिमतपूरमध्ये व्यवस्थित मार्गदर्शन त्यांचं आम्हाला लाभतंय. हां, परिवर्तन ही आणि लोकांना कसं झालंय माहिती आहे का, लोकांना आता बाद झालं, पंचवीस तीस वर्षे ह्यांनी भोगलं, अगोदरच्या पार्टीनं भोगलं, बरं त्यांनी पण प्रवेश केला ना, कुठल्या ना कुठल्या पक्षामध्ये आत्ता त्यांनी प्रवेश केला ना.
बरोबर,
बरं आम्ही मी रहिमतपूर विकास सेवा सोसायटीचा संचालक होतो. संचालक असताना तुम्हाला सांगायचं, आम्हाला निदर्शनात भरपूर त्यांच्या बाबतीत चुका निदर्शनास आल्या, पण तरी पण आम्ही जरा थोडंफार नाराज होतो त्यांच्यावर. त्याच्यामुळं आम्ही सुद्धा त्या पक्षात, राष्ट्रवादी पक्षात किंवा त्यांच्या पक्षात, शरदचंद्र पवारांच्या पक्षात होतो. पवार त्यांच्या पक्षात असताना आम्ही इकडे भाजपमध्ये प्रवेश केला. ह्याच्या पाठीमागची कारणं आता मी काही बोलत नाही. असो, दुसरा भाग ह्या ह्याच्यामध्ये आम्हाला कमळ फुलवायचे आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि आम्हाला कमळ चिन्हावर बटन दाबून त्यांनी आम्हाला ते विजयीच करायचे आहे, असं खंबीरपणे ठामपणे आम्ही सांगतो तुम्हाला.
रहिमतपूरच्या निवडणुकीत कमळ फुलणार का घड्याळाचे काटे फिरणार हे आपल्याला दोन डिसेंबरला मतदान आहे आणि निकालानंतर आपल्याला स्पष्ट होणार आहे. परंतु सध्या तरी वैशाली माने यांच्या उमेदवारीला मात्र मोठा प्रतिसाद रहिमतपूरमधून मिळताना दिसतोय. Pravin Kamble, Om T V news, Rahimatpur, Karad.